बातमी गिरीश महाजनांनी खडसेंबद्दल केलेल्या गौप्यस्फोटाची आहे. Eknath Khadse हे भाजपमध्ये येण्यासाठी जोरदार प्रयत्न करतायत असा गौप्यस्फोट गिरीश महाजनांनी केला. केंद्रातून आणि राज्यातून खडसेंचे प्रयत्न सुरू आहेत असंही महाजनांनी म्हटलंय.
त्यांचे फार प्रयत्न चाललेले आहेत, अगदी जोर लावून, असं मला कळतं आहे. दिल्लीकडूनही कळालं मला, राज्याकडूनही कळतं आहे, पण मला या बाबतीमध्ये अजून काही विचारणा झालेली नाही आणि मला वाटतं तसं काही कुठे प्रयोजन मला अजून तरी दिसत नाही. आता जर मला विचारायचं म्हटलं तर मला अजून कोणी विचारलेलं नाही त्यांना काय घ्यायचं नाही घ्यायचं, कारण मी छोटा कार्यकर्ता आहे. वरतून जर त्यांची काही लाईन असेल हॉटलाईन तर त्यांनी लावावी, चांगलं आहे. वरतून जर सिग्नल मिळाला तर मग काय होता मी.
महाजनांचा दावा खडसेंनी ट्विट करून फेटाळला. आपल्याविषयी संभ्रम निर्माण व्हावा म्हणून अफवा पसरवल्या जात असल्याचा दावा खडसेंनी केला. एकनाथ खडसेंनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूया. Eknath Khadse आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, गेले काही दिवसांपासून मी भाजपमध्ये प्रवेश करणार अशा अफवा माझ्याबद्दल संभ्रम निर्माण व्हावा या हेतूनं पसरवल्या जात आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात आहे आणि राहणार. कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी अशा अफवांकडे दुर्लक्ष करावं असं एकनाथ खडसेंनी आज ट्विट करून स्पष्ट केलंय.